नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज या पुन्हा तुमचं यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. आपण सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा पूर्ण सोयाबीनचा प्लॉट आहे उन्नतीचा. आणि तुम्ही मागील आपण तीन तारखेचा व्हिडिओ मी अपलोड केलेला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला आहे की आता आपल्या सोयाबीनला सूर्यप्रकाशाची गरज आहे, तर शेंगा भरेल म्हणजे आपली भरण जी आहे ती मंदावली होती शेतकरी मित्रांनो सोयाबीनची. तर आता दोन दिवस झाले उघाड पडली, त्या दोन दिवसात काय फरक पडला ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, हे उन्नतीचं सोयाबीन आहे, शेंग बघा, हे बघा शेंग बघा, इथला फरक पडते सोयाबीनचा आणि शेंगा बघा. जर खालच्या वरच्या शेंड्यावरच्या शेंगा बघितल्या तर फरक बघा, पहिलचा व्हिडिओमध्ये बघा आणि आताच्या व्हिडिओमध्ये बघा. बघा जसं वातावरण क्लिअर झालं ना शेतकरी मित्रांनो, तसंच सोयाबीनमध्ये फरक तुम्हाला दिसायला लागलेला आहे. तुम्ही शेतात जा, बघा, बारीक निरीक्षण करा आणि नंतर मला कमेंट करा शेतकरी मित्रांनो. बघा अशी आहे आपली उन्नती. जसं निसर्गामध्ये बदल तसं पिकामध्ये बदल. बातच आत्ता पाणी उद्या दोन दिवसात चांगला मुसळधार लगेच शेंग बुरशी येणार शेतकरी मित्रांनो. हवा नका सुटू देऊ, काही नका सुटू देऊ आणि पाणीच पाणी राहू द्या दोन तीन दिवस, हे पूर्ण शेंग सॉड. हा सूर्यप्रकाशच नाही भेटला तर हे बुरशी येणारच शेतकरी मित्रांनो, कारण की ह्या जातीला पहिलेच पाला जास्त आहे. बघा इथलं काम करते सूर्यप्रकाश. आणि काही कापल्या हे बघा बुरशी पाणीच पाणी होतात. हे बघा शेंगा कशा झाल्या. आणि काही अळीने डंक मारलेला आहे, अळी आलेली होती, अळी तर नाही आहे. आणि पांढरी माशी कमी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. मी तुम्हाला सांगितले होतं की लवकरात लवकर फवारणी करून घ्या म्हणून. हे बघा हे शेंगा पहा भरण होऊन राहिली. आता सोयाबीनमध्ये सुधारणा, सूर्यप्रकाश मिळाला तर सोयाबीनमध्ये सु भर म्हणजे भरणीची सुधारणा होत आहे शेतकरी मित्रांनो. आता इकडे सोयाबीनची हाईट कमी आहे शेतकरी मित्रांनो, इकडे पूर्ण बदाड आहे आपलं, पण इकडे बी माल आहे. हे बघा माल सारखाच आहे, भरण बघा. पहिले चपट्या शेंगा होत्या, आता माल आहे याच्यात. हे जर शेंग तोलली अशी तर याच्यात जर बघितलं ना शेतकरी मित्रांनो, हे बघा पूर्ण शेंगा अशा भरलेल्या आहे.
हे बघा भरण आताच भरण आहे, इथल्याली भरण आहे शेतकरी मित्रांनो ना. इथून दहा दिवसानं पूर्ण शेंगा ठस भरतील. ह्या ज्या शेंगा दिसतात ना तुम्हाला, ह्या ठस ठस भरतील ह्या शेंगा. ह्या बघा भरण बघा, हे चांगल्या ठस भरतील शेंगा शेतकरी मित्रांनो. इथला फरक पडते आपला सूर्यप्रकाशाचा. आणि मला शेतकरी मित्र कमेंट करतात की या सोयाबीनची हाईट किती वाढते. साधारण आपली जमीन पाहून शेतकरी मित्रांनो हाईट वाढते सोयाबीनची. काळी असेल तर तीन एक फूटपर्यंत जाते, मुरमाटी असेल तर अडीच दोन फुटापर्यंत इथली हाईट वाढू शकते. आणि आपल्या मशागतीच्यावरही अवलंबून आहे, तुम्ही खत पाणी किती देता याच्यावरही अवलंबून आहे शेतकरी मित्रांनो. जर वावरात जर तणकट असेल, तणकटात हे Soyabin वाढत नाही, म्हणजे तणमुक्त जर Soyabin असेल तर त्या त्याच्यात पूर्ण हाईट वाढते सोयाबीनची. आणि याची जे पेरणी आहे शेतकरी मित्रांनो, एकरी पंचवीस किलो आहे, तर मी एकरी अठराच किलो पेरलेला आहे शेतकरी मित्रांनो. बघा, तर अशा पद्धतीनं आपल्या शेतामध्ये Soyabin आलेला आहे. आणि आता खरोखरच सोयाबीनला सूर्यप्रकाशाची गरज आहे. बघा इथलं परिवर्तन झालं आपल्या सोयाबीनमध्ये दोन दिवसातच, तुम्हाला दिसून येते येत आहे. आता अजून आठ दिवस आठ दिवस जरी आजचा बुध गुरुवार शेतकरी मित्रांनो, गुरुवार गुरुवार आठ दिवस जरी सूर्यप्रकाश राहिला आपल्या शेंगा चांगल्या तऱ्हेनं भरून येईल शेतकरी मित्रांनो. पंचवीस तीस टक्के शेंग चांगली भरेल. आणि पंचवीस सप्टेंबरपर्यंत पंच्याऐंशी नव्वद टक्के शेंग भरून जाणार शेतकरी मित्रांनो. हो, माल बघा पूर्ण याच्यात शेंग म्हणजे दाणे तयार होत्या सपाट्यानं. आपली हे पहिलंच वर्ष आहे Soyabin उन्नती लावण्यात, पण चांगली व्हरायटी आहे, कमी पाण्याची व्हरायटी आहे, हिला कमी पाणी पाहिजे.
आणि आज या व्हेरायटीला पूर्ण एकाहत्तर दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा आता ह्या झाडाला बघा बघा हे पूर्ण बहरलेला आहे आणि ठस शेंग आहे शेतकरी मित्रांनो. अशी व्हेरायटी आहे आपली. तर इकडे पण बघूया आपण. तर आज एकाहत्तर दिवस झाले आणि एक शेतकरी मित्राची मला कमेंट आली होती की याला शेंगा किती दिवसानं लागतात. तर याला फूल येण्याचा जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, सदोतीस दिवसानंतर याला फूल येण्याची सुरुवात होते. म्हणजे चाळीस म्हणजे पंचेचाळीस दिवसापर्यंत तुम्हाला फुलच फूल दिसेल आणि त्या पंचेचाळीसच दिवसात तुम्हाला चलप फूल शेंग म्हणजे साठ पासष्ट दिवसापर्यंत तुम्हाला चलप फूल शेंगा पासष्ट दिवसापर्यंत सत्तर दिवसापर्यंत तुम्हाला शेंगा शेंगा दिसेल आणि काही शेंगा भरलेल्या दिसेल. म्हणजे ते सबंध ते दिवसात धरूनच चाला शेतकरी मित्रांनो. त्या दिवसातच सबंध एक सगळ्या प्रोसेस एकसारखं, म्हणजे चाळीस पंचेचाळीस पन्नास फुलच फुल आणि त्याच्यातच चलप, आणि पन्नास पंचावन्न साठ चलप शेंगा शेंगा, साठ पासष्ट सत्तर शेंगा शेंगा आणि भरणसुद्धा. आज एकाहत्तर दिवस आहे आपल्या सोयाबीनला. अशी प्रोसेस पूर्ण एकसाथ होते शेतकरी मित्रांनो याच्यात. जसं बघा भरण पण चालू आहे आणि इथे बघा चलप आहे, हे हे शेंग चलबीमध्ये रूपांतर होऊन राहिली. हे शेंग बघा पूर्ण भरली आहे, हे शेंग बघा चपटी आहे, याच्यात जीव पडली आहे. अशी प्रोसेस आहे. जसं खालूनही बघितलं प्रोसेस तेच आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा काही हे बघा हे हे बघा हे चलप चलप शेंग आहे, हे हे चप चापटी हे शेंग रू शेंगेमध्ये रूपांतर होऊन राहिली आणि हे भरून राहिली. म्हणजे प्रोसेस सगळ्यात चालू आहे. आणि पानं जे जुने पानं होते खालचे ते पिवळे पडत आहे आता. हे बघा नवीन पानं जे नवीन आलेले पानं आहे वरचे शेड्यावरचे ते हिरवे कंच कायडोम पडत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा भरण पण होऊन राहिली. इथला कालावधी असा कालावधी असतो या सोयाबीनचा.
जर माझी माती आपले लोक या चॅनलवर तुम्हाला योग्य माहिती जर असेल मी सांगितलेली तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला शेतकरी मित्रांनो, आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर माझं काही जरी चुकलं असेल तर तुम्ही न लगेच कमेंट करून सांगा, सर तुमचं इथं चुकलं. मी एक शेतकरीच आहे तुमच्यासारखा. जे जे मला माहिती मिळते म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून मला जसं समजते तसं मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. माझंही चुकू शकते, चुकू चुकीतूनच आपण शिकतो शेतकरी मित्रांनो. तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपण इथेच थांबूया, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.